हा, लक्ष द्या इकडं. आज आपण गणित विषयाचा पहिला घटक जो आहे भौमितिक रचना, या पाठामध्ये आपला जो उपघटक आहे त्याचं नाव आहे त्रिकोणाची रचना. आता तुम्हाला माहिती आहे की त्रिकोण कशाला म्हणायचं? बोला. ज्याला तीन बाजू आहेत, ज्याला तीन कोन असतात आणि ज्याला तीन शिरोबिंदू असतात त्याला काय म्हणायचंय? त्रिकोण. आता या ठिकाणी पहा की त्रिकोण ए बी सी यामध्ये तीन बाजू पण आहेत, लक्षात ठेवा. बाजूची नावे बघा, बाजू ए बी, बाजू बी सी, बाजू या तीन बाजू आहेत. म्हणजे त्रिकोणाला तीन बाजू असतात आणि लिहिताना आपण अशा पद्धतीने लिहायचं, लक्षात ठेवा. त्यानंतर कोणाची नावे पहा की त्रिकोणाला तीन कोन असतात, कोन ए, कोन बी, कोन सी. आणि कोनाचं माप सुद्धा तीन अक्षरी पण वाचता येतं. समजा कोन ए आपल्याला घ्यायचा आहे तर ए घेताना हे ए मध्यभागी आलं पाहिजे, मग कोन सी ए बी म्हणजे ए कोन झाला. समजा कोन बी घ्यायचा आहे, कोन ए बी सी, आणि कोन सी घ्यायचा असेल तर कोन ए सी बी. अशा पद्धतीनं एक अक्षरी पण आपण त्याला वाचू शकतो आणि तीन अक्षरी पण आपण त्या त्रिकोणाला वाचू शकतो. आता पुढे बघा की त्रिकोणाला तीन शिरोबिंदू आहेत. शिरोबिंदू म्हणजे काय? ज्या ठिकाणी दोन रेषा एकत्र आलेल्या आहेत. यामध्ये बिंदू ए, बिंदू बी, बिंदू सी हे तीन शिरोबिंदूची नावे आहेत. आणि लिहिताना पण आपण असं लिहायचंय, बिंदू ए, बिंदू बी, बिंदू सी. आलं लक्षामध्ये? म्हणजे या ठिकाणी त्रिकोणाला तीन बाजू, तीन कोन आणि तीन बिंदू आहेत, शिरोबिंदू. हे आपण लक्षामध्ये ठेवायचे. येत्या लक्षामध्ये? आता पुढे आपल्याला जायचंय पहा की त्रिकोण रचना शिकत असताना इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांना त्रिकोणाचे तीन प्रकार आहेत. त्यामधला पहिला आहे समभुज त्रिकोण. आता समभुज म्हणजे काय? भुज म्हणजे बाजू, सम म्हणजे समान, समान बाजू असलेली आकृती. म्हणजे समभुज त्रिकोण म्हणजे ज्या त्रिकोणाच्या तिन्ही बाजू समान मापाच्या असतात त्याला समभुज त्रिकोण असे म्हणतात. जेव्हा मी तुम्हाला विचारेल तेव्हा सांगायचं. आता पुढे आपण जाऊया की समद्विभुज त्रिकोण. द्वि म्हणजे दोन, सम म्हणजे समान. ज्या त्रिकोणाच्या दोन बाजू समान मापाच्या असतात आणि एक बाजू विषम असते त्याला म्हणायचंय समद्विभुज त्रिकोण. द्वि म्हणलं की दोन लक्षात ठेवायचंय. मग याची व्याख्या आपल्याला अशी सांगता येईल, ज्या त्रिकोणाच्या दोन बाजू समान मापाच्या असतात आणि एक बाजू विषम असते त्याला म्हणायचंय समद्विभुज त्रिकोण. आलं लक्षामध्ये? आता त्रिकोणाचा जो पुढचा प्रकार आहे तो आहे विषमभुज त्रिकोण. आता विषमभुज म्हणजे काय? समान नसलेला. आता समजा आपला हा हात आहे, हाताची पाचही बोटं समान आहेत का? मग कशी आहेत ती बोटं? विषम. लहान मोठी म्हणजे काय? विषम आहे. मग विषमभुज त्रिकोण म्हणजे ज्या त्रिकोणाच्या तिन्ही बाजू समान मापाच्या नसतात त्याला म्हणायचंय विषमभुज त्रिकोण. आता हे तुमच्या लक्षामध्ये आलेलं आहे पहा, समभुज, समद्विभुज आणि विषमभुज त्रिकोण. आता मी तुम्हाला व्याख्या विचारतो, तुम्ही मोठ्याने एका आवाजा एका आवाजामध्ये मला उत्तर द्यायचंय. आणि खाली ज्या तीन त्रिकोणांचे म्हणजे आकृत्या काढलेल्या आहेत, मग त्यापैकी कोणती आकृती समभुज आहे, कोणती समद्विभुज आहे आणि कोणती आकृती विषमभुज आहे हे तुम्हाला सांगायचं. आता पहिल्यांदा मला सांगा की समभुज त्रिकोण म्हणजे काय?
ज्या त्रिकोणाच्या तिन्ही बाजू समान मापाच्या असतात त्याला समभुज त्रिकोण असे म्हणतात.
मग मला सांगा या तिन्ही आकृतीपैकी समभुज त्रिकोणाची आकृती कोणती? वाचा ना मग, त्रिकोण कोणती? त्रिकोण ए बी सी ही हा त्रिकोण समभुज त्रिकोण आहे असं सांगायचं. हा? पुन्हा पुढे पहा की समभुज त्रिकोण म्हणजे काय?
दोन्ही बाजू समान असतात व एक बाजू विषम असते त्याला समद्विभुज म्हणतात.
शाबास. आता मग मला सांगा ह्या तिन्ही आकृत्यापैकी समद्विभुज त्रिकोणाची आकृती कोणती?
पहिली एक्स वाय झेड.
त्रिकोण एक्स ही समद्विभुज त्रिकोणाची आकृती आहे. आलं लक्षामध्ये?
हो.
आता विषमभुज त्रिकोण म्हणजे काय?
ज्या त्रिकोणाच्या तिन्ही बाजू समान मापाच्या असतात त्याला विषम त्रिकोण असे म्हणतात.
शाबास. मग आता खालीलपैकी कोणती आकृती विषमभुज त्रिकोणाची आहे?
P Q
अरे असं बोलताना असं म्हणायचंय, त्रिकोण पी क्यू आर हा त्रिकोण विषमभुज त्रिकोण आहे. अशा पद्धतीने मी तुम्हाला त्रिकोणाचे जे घटक आहेत त्यामध्ये बाजू, कोन आणि बिंदू या तिघांची माहिती आणि त्रिकोणाचे प्रकार तीन त्यांची माहिती त्यांच्या आकृत्यासहित मी तुम्हाला शिकवलेली आहे. याबद्दल काही कोणाची शंका आहे का? तुम्हाला चांगल्यापैकी समजलंय? मग तुम्ही तुमच्या पाठ्यपुस्तकातील सराव संच दोन हा घरच्या अभ्यासामध्ये सोडवायचा आणि मला उद्या दाखवायचा. कुणाची काही समस्या असेल, अडचण असेल, समज समजलं नसेल तरी तुम्ही मला विचारू शकता.